येवला तालुक्यातील राजापूर येथे फिरता डिझेल पंपाचा शुभारंभ सोहळा पार पडलाय संतोषमाता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण दराडे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय अजिंक्यतारा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखाधिकारी संदीप वाल्मिक हरिभक्त परायण माऊली महाराज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय नाशिक जिल्ह्यामध्ये फिरता डिझेल पंप प्रथमच सुरू झालाय ग्रामीण भागातील पेट्रोल पंपांची संख्या कमी असल्याने या कारणाने पेट्रोल पंपांचे संचालक लक्ष्मण घुगे मंगेश घुगे आविष्कार घुगे राजेंद्र घुगे यांनी ही संकल्पना तयार केली या डिझेल पंपाची मंजुरी मिळवली डिझेल पंप पाणीवाडीतून इंडियन ऑइल या डेपोतून डिझेल भरून मिळणार आहे ग्रामीण भागामध्ये फिरता डिझेल पेट्रोल पंप सुरू झाल्याने राजापूर्व परिसरातील नागरिकांनी समाधान आनंद व्यक्त केला आहे आपल्या गावामध्ये डिझेल येणार आपली समस्या दूर होणार त्यामुळे लोकांचा वेळ आणि खर्चही वाचणार प्रतिक्रिया व्यक्तींनी डिझेल पेट्रोल पंपाच्या उद्घाटन संपन्न झालंय या उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला असून काही ग्रामस्थांनी या डिझेल पंपाचे संचालक यांचा सत्कार केला आई वडिलांच्या हस्ते या पंपाच्या गाडीचं पूजन करण्यात आलं यावेळी गावातील ग्रामस्थ सोसायटीचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते येवला तालुक्यातील नागरिकांना आता हव तिथे पेट्रोल आणि डिझेल उपलब्ध होणार असल्याने वाहनधारकांनीही समाधान व्यक्त करत संचालकांचे आभार मानले राजापूर गाव हे महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये आदर्श गाव निर्माण व्हावं म्हणून या उपक्रमाचा एक मोठा भाग आहे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना योग्य दरात आणि शुद्ध डिलेवरी देण्याचं घरोघरी देण्याचं हे साधन पहिल्यांदा महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात राजापूर गावात चालू झालंय म्हणून राजापूर गाव हे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गाव म्हणून ओळखल्या जाईल यात शंका नाही शनी महाराजांच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या मला वैशिष्ट्य की गाडीचा नंबर एक्याऐंशी शहात्तर या अंकाची गेरीज होते बावीस या बावीस मधील दोन सांगतो की या महाराष्ट्रात हा नाविन्यपूर्ण उपक्रम या दोन बंधूंनी राबवला आणि नंबरची बेरीज केली तर ती अठ्ठावीस होते आणि खऱ्या अर्थाने आठ अंक शनी महाराजांचा आवडता अंक असल्याने या उपक्रमासाठी निश्चितच शनी महाराजांचा आशीर्वाद या दोन बंधूंना मिळेल आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रमाला निश्चितच शनी महाराज आशीर्वाद देतील आणि हा उपक्रम महाराष्ट्र राज्यात निश्चितच एक प्रगतीचं पाऊल लक्ष्मणराव यांनी टाकलं याचं उदाहरण दाखवून देईल अशी मी त्यांना या उपक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो ग्रामीण भागातील जनतेची भावना समजून तर्फे फिरता पेट्रोल पंप मंजूर झाला इंधनाची सोय ग्रामीण भागातल्या लोकांना घरपोच व्हावा यासाठी आमच्या धुके कुटुंबियाच्या वतीनं आम्ही गेल्या दोन वर्षापासून हा प्रयत्न करीत होतो त्याला आज यश आलं त्यामुळं आम्हाला समाधान वाटतं आणि सर्व ग्रामस्थांनी आमच्या या उद्घाटन प्रसंगी पूर्णतः सहकार्य केलं त्यांचं मी ग्रामस्थांचंही मी, मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो नाशिक जिल्ह्यामध्ये हा फिरता पेट्रोल पंपाचा पहिला आमचा प्रयोग आहे माझा पुतण्या मंगेश घोगे याच्या रूपाने हे आम्हाला एवढं साध्य झालं महाराष्ट्रामध्ये आमचं कुठेही परमिशन आहे पंप हा डिझेल पेट्रोल पंप घेऊन जाण्यासाठी आणि हा पंप फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग आमचा आम्ही सुरुवात केली आहे शेतकऱ्यांना या पंप आल्यामुळे शेतकऱ्यांचा गावात जाण्यापासून त्रास वाचला आहे शिवाय इंधन एकदम चांगले असल्यामुळे ऑव्हरेज मध्ये चांगल्या प्रकारे मिळत आहे त्यामुळे शेतकऱ्यांना या फिरत्या पेट्रोल पंपाचा मोठ्या प्रमाणावर आनंद व्यक्त होत असून शेतकरी वर्ग या पंपाचा जास्त वापर करता व ग्राहक प्रसंती दिली आहे ग्राहकांनी लक्ष्मण यांना जे पेट्रोल पंप फिरता पेट्रोल पंपाचं परमिशन मिळाली तर शेतकऱ्यांच्या फार हिताची गोष्ट झाली शेतकऱ्यांना दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर पंपावर जाईपर्यंत आज खेडोपाड्यामध्ये जाऊन त्यांना डिझेल उपलब्ध होईल तसं बऱ्याचशा अडचणीचा वाटका कमी होईल त्याच्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि लक्षब भोगळे यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी दीपक ढोकळे येवला